स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातल्या नामदेव भवन इथं एक हजार वर्षांपूर्वीचं ऐतिहासिक आणि पवित्र सोमनाथ शिवलिंग दर्शन यात्रा अंतर्गत आलं होतं. या प्रसंगी संपूर्ण परिसर भक्तिमय वातावरणानं भरून गेलं होतं. धनगरी ढोलांच्या गजरात, पारंपरिक वेशभूषेत आणि हर हर महादेवच्या जयघोषात शिवलिंगाचं स्वागत करण्यात आलं. यावेळी आर्ट ऑफ लिव्हिंगचे गुरुदेव श्री श्री रविशंकर यांचे शिष्य आणि वरिष्ठ प्रशिक्षक दर्शक हातीजी यांचं तसंच वेद विज्ञान महाविद्यापीठ बंगळुरू येथील वैदिक पंडितांचंही सन्मानपूर्वक स्वागत करण्यात आलं. त्यांच्या उपस्थितीनं संपूर्ण कार्यक्रमाला विशेष आध्यात्मिक उंची प्राप्त झाली. दिवसभर दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी उसळली होती. लहान थोर, महिला, पुरुष, युवक, युवती अशा सर्व स्तरातल्या भाविकांनी मनोभावे दर्शन घेतलं. विविध क्षेत्रातल्या मान्यवरांनीही उपस्थित राहून या ऐतिहासिक प्रसंगाचा लाभ घेतला. सायंकाळी भव्य सत्संगाचा कार्यक्रम संपन्न झाला. भजन, प्रार्थना आणि ध्यान यामध्ये दोन हजारापेक्षा अधिक भक्तांनी सहभागी होत आपल्या आध्यात्मिक उन्नतीचा अनुभव घेतला. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी आर्ट ऑफ लिव्हिंगचे वरिष्ठ प्रशिक्षक विनायक मुरदंडे, स्वयंसेवक नमिता हुल्ले, राहुल रायनाडे, नारायण जोशी, मनोहर कुंभोजे, विजय साळुंखे, नितीन जमाले, गोपाल चांडक, प्रदीप दरिबे, महेश आणि संगीता सारडा, सर्वेश बांगड, विशाल आणि विद्या पाटील, दीपक हिंगलजे, कमलेश्वर कदम यांनी महत्त्वपूर्ण सेवा दिली. हा दिवस इचलकरंजीसाठी एक अद्वितीय आणि अविस्मरणीय आध्यात्मिक पर्वणी ठरला.